नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या चालू पावसामुळे जे काही शेतकऱ्यांचे पीक जमीनदोस्त झाले आहेत त्या पिकामुळे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे दोन हजार सव्वीसची. आता शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मिळणार आहेत, नेमकी ही नुकसान भरपाई कधी मिळणार आहे व नेमकी किती मिळणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सततच्या पावसामुळे जे काय मूग उडीद होते ते तर गेलतेच, पण आता सोयाबीन असो, तूर असो, कापूस असो किंवा इतर पिकं असो, ती पिकं आता समजे पिऊ उभू लागलेत, समजे शेंगा गिंगा गळून चालल्यात, कापसाचे बोंडं गळून चाललेत, कापूस फुटत आहे, शेतकऱ्यांची तूर उबळून गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जमीनदोस्त अत्यंत मोठे नुकसान झालेले आहे. ते शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकारद्वारे जी काही पीक विमा योजना आहे त्यानुसार आता महाराष्ट्रातून जे काही शेतकरी या पीक नुकसानामध्ये पात्र असणार आहेत त्यांना हेक्टरी कमीत कमी सत्तावीस हजार पाचशे ते बावन्न हजार पाचशे अशापर्यंत पैसे मिळणार आहेत. कारण की जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यानुसार त्यांना पैसे मिळणार आहेत. काहींची पीक कापायच्या आधी नुकसान झालं आहे, काहीचं पाणी आलं तर पण निघून गेले, आता काहीतरी पीक आहे थोडंफार, आणि काही शेतकऱ्यांचं जे काही जमीनदोस्त झाले आहे, कधीच पीक राहिलं नाही त्यांना अलग नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि काही शेतकऱ्यांचं जमीनसुद्धा खरडून गेले त्यांना अलग नुकसान मिळणार आहे. तर अशा प्रकारचे नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यातील वीस जिल्हे या नुकसान भरपाईसाठी पात्र नाहीत. कोणकोणते वीस जिल्हे आहेत ते पण पाहून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनल नवीन असाल तर मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, समजात पहिला जिल्हा आहे बीड, त्यानंतर सांगली, परभणी, धाराशिव, ठाणे, अमरावती, नांदेड, सातारा, बुलढाणा, वाशिम, अकोला, जालना, हिंगोली, वर्धा, धुळे, यवतमाळ, नंदुरबार, पालघर, पुणे, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर आणि नाशिक.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा दोन हजार पंचवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजेच की हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये हे मिळणार आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले त्यांना हा पीक विमा मिळणारच आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांना वाढून पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे पीक फक्त जमीनदोस्त झालेले त्यांना कमी पीक विमा मिळणार आहे आणि फळबागासाठी इतर पीक विमा मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे वीस जिल्हे जे की या नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत, यामध्ये तुमचा जिल्हा का नाही तुम्ही पाहिला असाल, जर पाहिला.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी तुम्हाला ही नुकसान भरपाई पीक विमा मंजूर करण्यात आला आहे, जो तुमच्या खात्यावर हेक्टरी पंचवीस हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची माहिती होती, कशी वाटली कमेंट करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.